Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा बेत आहे विदर्भ स्पेशल सोले वांगे. त्यासाठी मी तुरीचे शेंगा घेतल्या आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये या तुरीच्या से शेंगा उपलब्ध असतात. वांगे घेतले आहे दोनशे ग्रॅम. मी अशा पद्धतीने मी कट करून घेतले आहे. शेंगांचे दाणे काढून घेतले आहे मी. मी स्वच्छ धुवून घेतले आहे. मसाल्यासाठी तेल घेतलं आहे, दगडफूल घेतला आहे, तमालपत्र घेतलं आहे, दोन मोठे कांदे घेतले आहे. परतून घेत आहे. मसाला तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला असा परतून झाला आहे आपला. मिक्सरच्या पॉटमध्ये मी खोबरं घेतलं आहे. खोबरं मी भाजून घेतलं आहे. खोबरं भाजून घेतलं की त्याने स्मोकी फ्लेवर येतो. मी भाजलेला सर्व मसाला मिक्सरमधून वाटून घेत आहे. थोडं पाणी घालून वाटायचं आहे. कढईमध्ये तेल घेतलं आहे तीन चम्मच मी. तेल थोडं जास्तीच लागते याला. पाव चमचा मोहरी घातली आहे, पाव चमचा जिरं घातलं आहे, लसूण अद्रकची पेस्ट घातली आहे. मी परतून घेते आहे. जे वाटण वाटून घेतलं होतं ते घालत आहे आता आणि छान परतून घ्यायचं आहे.
पाच सहा मिनिटे छान परतून घ्यायचा आहे मसाला हा. थोडं पाणी घालून घेतलं आहे मी त्याच मिक्सरच्या पॉटला पाणी टाकून. एक हिरवी मिरची घातली आहे मी. परतून घ्यायचं आहे छान. धणे पावडर घातली आहे, जिरा पावडर घातलं आहे, गरम मसाला घातला आहे, लाल तिखट घातलं आहे मी आणि काश्मीरी लाल मिरची पण घातलं आहे. तुमच्या टेस्टनुसार तुम्ही तिखट टाकू शकता. हळद घातली आहे आणि परतून घेत आहे. सुके मसाले घातले की लगेच थोडं पाणी घालून घ्यायचं, त्यामुळे मसाले जळणार नाहीत. हिरवी मेथी घातली आहे मी. मेथी नसेल तर कसुरी मेथी पण तुम्ही वापरू शकता. टमाटर घातला आहे एक मोठा. तुरीचे दाणे घालून घेत आहे. एक कप दाणे घेतले आहे मी. एक मिनिट छान परतून घ्यायचे आहे. एक मिनिट परतून घेतला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये वांगी घालू. मिक्स करून घ्यायचं आहे.
झाकण झाकून आपण तीन चार मिनटं वाफ काढून घेऊ. तीन चार मिनटं झाले, परतून घेऊ. गरम पाणीच घालायचं आहे यामध्ये, त्यामुळे छान तरी येईल. चवीपुरते मीठ घालून घेतले. भाजीला छान उकळी आली आहे. झाकण झाकून आपण दहा मिनटं तरी याला छान शिजवून घेऊ. दहा मिनटं झालेली आहेत. खूप मस्त सुगंध येत आहे भाजीचा. स्पेशली हे दाणे, तुरीचे दाणे आपल्याला हिवाळ्यामध्येच मिळतात, तर ही भाजी हिवाळ्यामध्येच बनते. विदर्भामध्ये खास करून बनवल्या जाते ही भाजी, खायला खूप टेस्टी असते. कोथिंबीर घालून घेत आहे. तर तयार आहे आपले सोले वांगे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल बटन दाबायला विसरू नका.